नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 21 एप्रिल रोजीचा शिरपूरचा बैल बाजार दाखवतोय. आता आपण एक महिन्यानंतर या बाजाराला आलेलो आहे मित्रांनो. तुमच्या कमेंट्स होत्या आणि 2-3 शेतकऱ्यांचे आपल्याला कॉल पण आले की तुम्ही शिरपूरचा बाजार दाखवा, तर खास करून आपण तुमच्यासाठी आलेलो आहे. आज जेवढे लाईक येतील मित्रांनो व्हिडिओला जास्तीत जास्त, तर मी तुम्हाला पुढचा बाजारसुद्धा दाखवेल. जर लाईक कमी आले तर मग पुढचा बाजार दाखवणार. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा जो बाजार आहे हा माळवी, गावरान, शेरी अशा जातीचे इथं जोडे आलेले असतात. या बैलांसाठी प्रसिद्ध असा बाजार आहे. इथं जास्त करून आदिवासी भागातील व्यापारी जास्त आलेले असतात या बाजारामध्ये आणि आपल्याकडचे जे व्यापारी आहेत इथं खरेदीला आलेले असतात आणि शेतकरी पण खरेदीला येत असतात नेहमी शिरपूरचा बाजाराला. या बाजारामध्ये धुळे बाजारापेक्षा जास्त बैल आलेले असतात मित्रांनो, गावरान माळवी जातीचे. तर आपण व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहोत. इथं काही खेतिया बाजाराचे व्यापारी आलेले असतात, सेंधवा साईडचे आलेले असतात. तर तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्याकडे व्हॉट्सअपचे ग्रुप असतील त्या ग्रुपमध्ये आपला व्हिडिओ शेअर करत जा, तर जेणेकरून मला तेवढी मदत. आता बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, इथून बाजाराला सुरुवात आहे. राम राम. तर इथून बाजाराला सुरुवात आहे मित्रांनो. इकडे बघा पुढं व्यापाऱ्यांच्या बैल आहे दावणीचे तिथं, आणि इकडं बघा धुळे बाजारापेक्षा इथं बैल झाले जास्त आलेले असतात. हा धुळे जिल्ह्याचाच बाजार आहे, तालुका शिरपूर आहे. हे बघा ही जोडी बघा. आता तुम्हाला आपण इथं जास्तीत जास्त जोड्या तुम्हाला दाखवणार आहोत. नंबर कमी घेणार आहे पण तुम्हाला जोड्या जास्त दाखवणार आहोत. ओ भैया, क्या किंमत आहे?
75,000.
75,000. तर बघा मित्रांनो, या जोडीची किंमत 75,000 रुपये. कितने दाते भैया?
करतात.
करदात. गॅरंटी काम की? सब काम को चालू है. कहाँ के भैया अपन?
आपण बोराडे के.
बोराड़ी के. कितने जोड़े लाए आज?
आज 8 बैल है.
ये वाले भी अपनी है?
ये वाले, ये
हाँ हाँ.
और एक बिक गए दो.
इनका कितना बोला भैया?
इनका कदा कही रहा, इनके 65.
इनके 65. और ये वाले के?
इनके 62.
इनके 62. तर मित्रांनो आता जोड्या बघा तुम्ही, या जोडीची 62,000 रुपये किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होत असतं मित्रांनो. हे बघा जोड बघा, हिचे 75,000 रुपये सांगायची किंमत आहे. हा एक सिंगल, सिंगलची किती?
सिंगल के 25.
25. तर मित्रांनो एक सिंगलचे 25,000 सांगायची. एक जोड बघा तुम्ही, हिची 65,000 सांगायची किंमत आहे. नंबर आहे का भाऊ तुमच्याकडं? बोला बरं.
9623 9657545124.
नेहमी राहता ना आपल्याकडे बैल?
हा, नेहमी.
गॅरंटी राहते?
हो, फुल.
तर बघा मित्रांनो, कामाची फुल गॅरंटी राहते. आपण बैल त्यांचा आहे. त्या काकांना तुम्ही ओळखत असाल, यांचा पण आपण भरपूर वेळेस व्हिडिओ बनवलेले आहे. यांच्याच जोडे आहे मित्रांनो ती सर्व. याला किती मागत होते?
याला 18,000 मध्ये.
हां, 18,000 मध्ये मागत होते का?
हो, आम्ही 21,000.
तुम्ही किती सांगितले होते मग? तुम्ही शेवटी 21 बोलले होते का? बरं बरं. चालू आहे सर्व कामाला.
हो.
तर बघा मित्रांनो, सर्व कामाची गॅरंटी. हे बघा, चालेल बरं का. आता इकडं पण काही बैल आहे मित्रांनो, ते पण आपण तुम्हाला दाखवतोय. आज तुमचे आहे का हे पण? यांचे किती सांगायला?
यांचे पैसा
यांचे 65 आहे. दाताला किती आहे?
आता करदा.
करदात आहे. गॅरंटी कामाची?
हो, गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, ही सुद्धा गॅरंटीची जोडी आहे. तुम्हाला नंबर आपण दिलेला आहे. नेहमी त्यांच्याकडे जोड्या असतात. आता जोड्या बघा तुम्ही, एक सारखे आहे दोघं बैल. इथं तुम्हाला बैलगाडीला झुकून दाखवलं जाईल. हे बघा जोड बघा तुम्ही. चला चला, इकडे एक जोडी, ती पण तुम्हाला आपण किंमत सांगतो. कितनी किंमत है भैया?
ये वो उधर जायला जीवन.
जीवान उधर जायले क्या? तर बाजार बघा मित्रांनो, इथून बाजाराला सुरुवात आहे. अजून पुढं पूर्ण बाजार तुम्हाला दाखवतो आपण. एक छोटी जोडी आहे. या बाजारामध्ये मित्रांनो 50,000, 60,000, 40,000 छोट्या जोड्या पण आलेल्या असतात. पण आता जो टाईम आहे तो 40,000 किमतीचा जोडीचा नाही, कारण की आता कसं आहे की मागं तुम्हाला 2 महिने अगोदर 30-35 हजाराला 40,000 जोड मिळायची, ती तुम्हाला आता 50-55 हजाराला मिळणार आहे, कारण जोडींचे भाव वाढलेले आहे. या जोडीची तुम्हाला किंमत आपण विचारून सांगणार आहे. आता इथं कसं आहे, आदिवासी भागातले व्यापारी यांच्याकडे नंबर वगैरे पाठ नसतो, काहींकडे मोबाईल पण नसतो. हो भैया, कितना किंमत है इसका?
उसका 55.
हाँ, 55.
55. हाँ, छे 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 छे.
कितने दाते? छे छे.
हाँ,
तर बघा मित्रांनो, ही जोडीची 55,000 रुपये किंमत आहे. सहा सात आठ जोडी आहे बघा. आता अशा जोडीची किंमत ऑफ सीझनमध्ये 35,000, 40,000मध्ये आपल्याला मिळायच्या. आता कसं आहे, भाव वाढलेले आहे जोडीचे. 55 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. छोटी जोड आहे. आता इकडं पण एक मोठी जोडी आहे, तिची पण तुम्हाला पण किंमत वगैरे सांगतो. सेठ, क्या बोला इसका?
ये मालिक.
हो, मालिक शे क्या? बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, इथं कसं आहे, दुसऱ्या व्यापार म्हणजे असं शेतकरी आणलेले असतात त्यांनी, त्यांच्याकडे जोड्या वगैरे दिलेल्या असतात हातामध्ये. हे बघा, हे बघा, बाजार वगैरे बघून घ्या तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. आता या बाजारामध्ये आपल्याकडचे बरेच व्यापारी जोड्या खरेदीला येत असतात, कारण इथं कसं आहे, चांगल्या जोड्या मिळत असतात मित्रांनो. धुळे बाजारापेक्षा जास्त जोडी इथं आलेले असतात शेती कामाच्या. हे बघून घ्या तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. तर आपण तुम्हाला पूर्ण बाजारातल्या जोडींची किमती वगैरे सांगणार आहोत. तर भैया, कितना किंमत इसका?
80.
80,000. तर बघा मित्रांनो, या जोडीची किंमत 80,000 रुपये आहे. इकडं हे बघा, जोड बघा तुम्ही.
पूरा क्या भैया दांत को?
करना था नहीं.
काम की गारंटी?
गारंटी है.
कौन सा गाँव अपना?
कढ़ाई पानी.
व्यापारी है अपना?
हाँ.
एक ही जोड़ी लाए क्या?
अपने ना पूरे.
ये पूरे बैल अपने है क्या?
हाँ, ये भी
ये जोड़ी भी अपने वाली है?
पूरे अपने ही.
जी जी. ये जोड़ी के कितने बोले भैया?
85.
इसका 85. ये लाल वाले की?
9 90.
90. ये पूरे अपने है क्या? वो आगे वाले भी अपने है क्या? बरोबर. भैया, अपना नंबर है क्या अपने पास कोई? अगर कोई किसान लेना चाहे तो अपने से जोड़ी.
नंबर नहीं, पार्ट नहीं है.
पाट है क्या? न पाट नाही का? राही ना, कुछ बात नाही. तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडं नंबर पाठ नाही, तुम्हाला अगोदर बोललो होतो. हे बघा जोडी बघा, हे बघा छोटे बैल पण आहे त्यांच्याकडं.
ये देने वाली क्या है ये? मंगनी को भी गारंटी है, पलटी भी बैल है.
कितना बोला सेठ इसका?
हाँ, 22,000.
22,000 बोला.
हाँ.
चालू आहे काम को?
हो, सब चालू है.
तर बघा मित्रांनो, याची 22,000 रुपये किंमत आहे, सर्व कामाला चालू आहे. आपण तुम्हाला सर्व रेंजच्या जोड्या दाखवणार आहोत, छोट्या जोड्या पण दाखवणार आहोत, मोठ्या जोड्या पण दाखवणार आहोत. पूर्ण बाजार बघा तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. आता इथं कसं आहे मित्रांनो, 8 वाजेपासून बाजार भरायला सुरुवात होऊन जाते. आता काही जोड्या मुक्कामाने आलेल्या असतात इथं, तर मग काही जे व्यापारी शेतकरी सकाळमध्ये येतात आणि सकाळ सकाळमध्ये खरेदी करून चालले जातात मित्रांनो. कसं आहे, दुपारी बाजार भरला मग कसं आहे थोडा रेटमध्ये फरक पडून जातो, मग सकाळ सकाळमध्ये वाढून जातो काही वेळेस. कितना किंमत आहे भैया जोडी का? 65,000. कुठले तुम्ही? कर्जाची आहे का? बरोबर. किती दाती? दाताला पूर्ण आहे का जोडी? गॅरंटी कामाची? तर बघा मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी ही जोड बघा तुम्ही आता. व्यापार आहे का आपला? नंबर आहे का मोबाईल नंबर?
नंबर तर काही नाही.
नंबर नाही का? एकच जोडी आणली का तुम्ही?
नाही, या एक जोड.
एक जोडी का? याचे किती सांगायला?
360.
यांचे 60. तर बघा मित्रांनो, यांची 60,000 रुपये किंमत आहे. हे बघा, आता या ज्या जोड्या आहे मित्रांनो, खास करून तुमच्या शेतकऱ्यांसाठी आपण दाखवतोय. हे बघा, शिरपूर खरेदीची ती. बरं, इकडे एक जोडीची पण तुम्हाला किंमत सांगतो. भाऊ, किती किंमत आहे जोडीची?
95.
95,000. कुठले आहे तुम्ही?
महादेव
किती जाती करतात?
कर्जत.
गॅरंटी कामाची? तर बघा मित्रांनो, जोडची क्वालिटी वगैरे बघा, एकच नंबरची क्वालिटीची जोड आहे, सर्व कामाची गॅरंटी राहील. आकलून व्यापारी आहे का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी आहे का? तर बघा मित्रांनो, शेतकरी आहे. मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं? बोला.
9130610452.
बरोबर. तर बघा मित्रांनो, शेतकरीची जोड आहे, गॅरंटी राहणार आहे जोडीची, एकदम गरीब आहे आणि एकदम देखणी जोड आहे, क्वालिटीची जोड आहे मित्रांनो. बघा, म्हणजे असं नाही एकदम तयार जोड आहे, घरी खाऊ घालण्याचा पण जास्त काम नाही. बरोबर, चालेल भाऊ.
हे बघा जोड बघा, तुम्हाला जोड दाखवतो. हे बघा बाजार वगैरे पूर्ण बघून घ्या तुम्ही. आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतोय. बाबा किती किंमत आहे जोडीची?
जोडीची किंमत 70 सांगितली आहे, पण 65 होणे तुम्ही आधी
70 सांगितली, 65ला द्यायची आपल्याला. कुठले बाबा तुम्ही?
65 पडावचे
पडावाचे आहे का शेतकरी आपण?
शेतकरी आहे.
तर बघा मित्रांनो, पडावाचे शेतकरी, 65,000ला जोडचा यायची, 70 सांगायची. जोड वगैरे बघून घ्या तुम्ही, एकदम तयार जोड आहे, गॅरंटीची खात्रीची जोड आहे. पडावतचे राहणारे बाबांते. काय ना बाबा तुमचं?
प्रकाश मंगा पाटील.
प्रकाश मंगा. इथं कोणी मागितली का बाजारामध्ये?
मागून राहिले.
कितीला मागत इथं?
शेवटला आकडा 65 सांगितला आहे ते.
आपण शेवट 65 बोलले,
हा, 63 सांगून राहिले ते.
63 सांगू राहिले का? बरं बरं. तर बघा मित्रांनो, या जोडीचा आता व्यवहार इथं होणार आहे. अशाच शेतकऱ्यांचा पण जोड्या बाजारामध्ये येत असतात. जर तुम्हालाही खरेदी करायचं असेल तर नक्की या, तुम्हाला पण पूर्ण बाजार फिरून दाखवतोय. व्यवहार झाल्यानंतर इथं समोर जोड झोपून दाखवली जाते. हे बघा, आता इथं बैल चेक होतो, इथं समोर चेक केला जातो बैल. हे बघा, आता ही जोडीचा व्यवहार झालेला आहे. आता ही जोडी चेक केली जाते. दोघी लहान लहान आहे, काँक्रेज जातीची, आपल्याकडे नागरी बोलतात या जोडीला. गुजरात साईडची बैल असतात मित्रांनो, काँक्रेज जातीचे. आता हे व्यापारी आहे. हे बघा, हे बघा, जोडी लहान आहे तरी त्यांनी दोघं चाकं बांधलेली आहे बघा, कारण गॅरंटीचे आहेत मित्रांनो. हे असं असतं गॅरंटी. आता इकडे एक जोडी आहे, मोठी जोडी, व्यापाऱ्यांची जोडी आहे. भैया कितना किंमत है? कीमत की 1.10 बोल रहे. कितने दात है? करदात आहे. तर मित्रांनो व्यापाऱ्यांची जोडी आहे, एकदा सांगायची किंमत आहे. जोड वगैरे बघा तुम्ही. आता व्यापाऱ्याची जोडी असल्या कारणाने याची किंमत आहे एकदा सांगायची. इसका कितना बोला भैया?
70,000.
70,000 बोलने की. गारंटी काम की? फुल गारंटी. पूरे के दांत को पूरे. और ये वाली जोड़ भैया यांची 80,000 रुपये गॅरंटी राहील यांची पण. तर बघा मित्रांनो, व्यापारी आहेत ते, गॅरंटी राहणार आहे त्या कामाची. जोड्या बघा, एक जोडी, दोन जोडी, तीन जोडी आपल्याकडं. नंबर आहे का भैया?
मग 7350212015.
बोला. गाव तुमचं?
ठाण्यात.
ठाण्याचे आहे का? तर बघा मित्रांनो, ठाण्याचे व्यापारी. ही जोडी एक बघा, तिकडे एक जोडी आहे आणि एक जोडी, तीन जोड्या त्यांच्याकडे आहेत. तिघी जोड्या पण तुम्हाला दाखवलेली आहे. जर कोणाला खरेदी करायचं असेल संपर्क करून घ्या तुम्ही. आता बाजार बघा मित्रांनो, आता कसं आहे बाजारामध्ये का तुम्हाला एक एक जोडीची आपण किंमत वगैरे सांगता येत नाही, तर त्यामुळे आपण तुम्हाला मोजक्या जोडींची किंमत वगैरे सांगितलेली आहे. बराचसा बाजार तुम्हाला कव्हर करून आपण दाखवलेला आहे. जर आजच्या व्हिडिओला चांगले लाईक आले तर मी तुम्हाला पुढचा बाजार सुद्धा नक्की दाखवेल. कारण कसं आहे, हा बाजार आहे फक्त इथं मेन बैलांचा बाजार होतो, मग मला कसं इकडे यायला परवडत नाही, त्यासाठी.